खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
अर्जुनवाड येथे अठ्ठ्याहत्तर वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड येथे दत्ताजीराव कदम हायस्कूल, विद्या मंदिर मराठी शाळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हनुमान विकास सेवा संस्था, बिरदेव पाणी पुरवठा, ग्रामपंचायत अर्जुनवाड, तलाठी कार्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र अर्जुनवाड आदी ठिकाणी उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला.
दत्ताजीराव कदम हायस्कूलचे ध्वजारोहण शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कल्पना कदम मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यामंदिर मराठी शाळेचे ध्वजारोहण शाळेचे मुख्याध्यापक भगवान जंगम यांच्या हस्ते करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौकातले ध्वजारोहण प्रकाश भगवंत पाटील तर हनुमान विकास सेवा संस्थेचे ध्वजारोहण संस्थेचे तज्ज्ञ संचालक श्री शैल हेगांना, याबरोबरच बिरदेव पाणी पुरवठा येथील ध्वजारोहण संचालक शंकर डोंगरे यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामपंचायत अर्जुनवाडचे ध्वजारोहण अर्जुनवाडच्या सरपंच शोभा कोळी यांच्या हस्ते करण्यात आले. तलाठी कार्यालय येथे ध्वजारोहण कोतवाल महादेव पवार यांच्या हस्ते करण्यात आले. प्राथमिक आरोग्य केंद्र ध्वजारोहण आरोग्य सेविका रेखा एडके मॅडम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत येथील उपसरपंच, सर्व सदस्य, सदस्या, गावातील सर्व संस्थेचे पदाधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, शाळा कमिटी अध्यक्ष, सर्व शाळांचे शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक, कर्मचारी वर्ग, अंगणवाडी सेविका, मदतनीस, तरुण मंडळे मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील प्रमुख मार्गावरून शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनींनी प्रभात फेरी काढली. अर्जुनवाडहून कृष्णात हेगांना.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.